मीन राशीच्या गुप्त तपश्चर्येचं फळ अखेर मिळणार. दोन हजार पंचवीसच्या शेवटी नशिबाची दरवाजे उघडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशी ही राशी जलतत्वाची, कोमल हृदयाची, गूढ अंतर्मनाची आणि परमेश्वराशी सहज जोडली जाणारी राशी आहे. जीवनात अनेक वेळा या राशीच्या लोकांना कठीण प्रसंग, अंतर्गत संघर्ष आणि स्वतःच्या भावनांची लढाई करावी लागली आहे. पण त्यांनी हे सगळं सहन केलं, शांतपणे, गुप्तपणे आणि अंतर्मनात एक आशा ठेवत. या राशीच्या लोकांचा स्वभाव इतका समर्पित, संवेदनशील आणि दयाळू असतो की ते स्वतःच्या वेदना लपवून दुसऱ्यांच्या सुखासाठी झिजतात. पण या प्रवासात ते स्वतःही विसरून जातात. त्यांचं जीवन म्हणजे एक शांत तपश्चर्या, जी कुणाला दिसत नाही, पण ज्याचा प्रत्यय देवाला नक्कीच असतो. पण आता वेळ आली आहे त्या तपश्चर्येचं फळ मिळण्याची. दोन हजार पंचवीसचा उत्तरार्ध म्हणजे मीन राशीसाठी एक दैवी संकेत. ब्रह्मांड, ग्रह, नक्षत्र आणि देवता सगळे एका सुरात म्हणत आहेत की तुमचं यश तयार आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीसच्या अखेरीस मीन राशीच्या आयुष्यात काय घडणार आहे, कोणते गूढ दरवाजे उघडणार आहेत, ब्रह्मदेवानी त्यांच्या तपश्चर्येचं फळ देण्यासाठी कोणती योजना आखली आहे आणि त्यातून त्यांना काय लाभ होणार आहे. एक, मीन राशीची गुप्त तपश्चर्या, गेल्या काही वर्षांचा संघर्ष. मीन राशीच्या लोकांच्या जीवनात दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात अनेक कठीण प्रसंग आले. काहींनी नात्यांमध्ये गमावलं, तर काहींनी आपल्या करिअरमध्ये खूप प्रयत्न करूनही अपेक्षित यश मिळवलं नाही. त्यातही विशेष म्हणजे या लोकांनी हे सगळं फारच गुप्त ठेवलं. त्यांनी कुणाशीही तक्रार केली नाही, केवळ देवाशी मनात बोलत राहिले. या काळात त्यांनी स्वप्न पाहिली, पण ती कुणाला सांगितली नाहीत. खूप वेळा गळून पडले, पण पुन्हा उठले, तेवढंही कुणाला जाणवू दिलं नाही. त्यांनी मनातून अनेक गोष्टींना माफ केलं, पण त्याचा उल्लेखही केला नाही. हीच ती गुप्त तपश्चर्या होती जी देवाला प्रिय वाटते, कारण या तपश्चर्येला दिखावा नव्हता, ती अंतर्मनातून होती. दोन, ब्रह्मांडाचं नियोजन, दोन हजार पंचवीसच्या अखेरीस बदलणारी ग्रहस्थिती. दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबरपासून मीन राशीसाठी काही विलक्षण ज्योतिष योग सुरू होतात, विशेषतः बृहस्पतीचा प्रभाव. बृहस्पती मीन राशीच्या भाग्यस्थानावर उत्तम दृष्टी टाकतो. शनीचा लाभस्थानावर प्रभाव. शनीने दिलेलं दीर्घकाळाचं शिक्षण आता फळ देतंय. चंद्र आणि गुरु यांचा मिलाप, अंतर्मनातील स्वप्नांना दिशा देणारा योग. या ग्रहस्थितीचा अर्थ काय? तो असा की जे तुम्ही मनात ठेवलं होतं, जे स्वप्न तुम्ही वर्षानुवर्ष बाळगत होतात, त्याला आता ब्रह्मांडाने होकार दिला आहे. आता दरवाजे उघडणार आहेत, एकामागून एक. तीन, कोणते गूढ दरवाजे उघडणार आहेत? एक, आर्थिक दरवाजा. तुम्ही एखाद्या कल्पनेवर खूप वेळपासून मेहनत घेत होतात, पण त्याला प्रतिसाद नव्हता. अचानक तुमचं काम लोकांना आवडायला लागतं, नवीन संधी मिळतात, फ्रीलान्स, व्यवसाय, गुंतवणूक किंवा अचानक लाभ.
दोन, संबंधांचा दरवाजा. जुनं नातं परत येऊ शकतं, ज्याने तुम्हाला कधीकाळी सोडलं होतं. नवीन गूढ आणि आध्यात्मिक सहचार भेटू शकतो, जो तुमच्या आत्म्याशी संवाद करेल. तीन, आध्यात्मिक दरवाजा. देवाशी असलेली गूढ नाळ आणखी मजबूत होईल. ध्यान, साधना, स्वप्नांचं स्पष्ट रूपात उत्तर मिळेल. तुम्ही ज्याचं उत्तर शोधत होता ते आता तुमच्या समोर उभं राहील. चार, मनोकामनांचा दरवाजा. काही अशी स्वप्न जी तुम्ही कधी बोलूनही दाखवली नाहीत, ती पूर्ण होऊ लागतील. एखादी इच्छा जी अगदी बालपणापासून मनात आहे, ती प्रत्यक्षात येईल. पाच, विदेश योग आणि नवीन दिशा. शिक्षण, करिअर किंवा आध्यात्मिक प्रवासासाठी परदेशात जाण्याचे योग आहेत. नवीन संस्कृती, नवीन दृष्टिकोन तुमच्या जीवनाला एक नवीन वळण देईल. चार, ब्रह्मदेवाची योजना. का एवढा वेळ लागला? मीन राशीच्या लोकांनी अनेकदा स्वतःला विचारलं, मी एवढं का सहन करतो आहे? उत्तर आहे, ब्रह्मदेव तुम्हाला कमी यश देऊन थांबवत इच्छुत नव्हते. त्यांना तुम्हाला मोठं काहीतरी द्यायचं होतं, पण त्यासाठी तुमचं अंतर्मन तयार असावं लागेल. जर तुम्हाला आधी यश दिलं असतं तर तुम्ही कदाचित अहंकाराने भरलं असता. जर तुम्हाला आधी नातं दिलं असतं तर ते नातं कदाचित मोडलं असतं. म्हणून देवाने आधी तुम्हाला तपश्चर्येचा मार्ग दिला आणि आता फळ देतोय. पाच, काही संकेत ज्यातून ओळखता येईल की दरवाजा उघडतोय. अचानक तुमचं जुनं एखादं काम पुन्हा चर्चेत येतं. लोक तुमच्याकडे सल्ला मागायला लागतात. स्वप्नांमध्ये एखादं मंदिर, गूढ नदी किंवा प्रकाश दिसतो. जुनी व्यक्ती अचानक संपर्क करते. अंतर्मनातून एक समाधान येतं, जणू काही काहीतरी पूर्ण झालं आहे. सहा उपाय या दरवाजांकडे जाण्यासाठी काय करावं? एक, एकांतात बसून मनाशी संवाद साधा. दोन, दररोज सकाळी अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र जप करा. तीन, मासिक एक वेळ तरी नदीत जल अर्पण करा. चार, पूर्वजांचा आशीर्वाद घ्या. त्यांच्या नावे एखादं पुण्यकार्य करा. पाच, कोणालाही मनापासून माफ करा. हे तुमचं अंतर्मन हलकं करेल. सात, यश कोणत्या स्वरूपात येईल? काहींसाठी ते आर्थिक स्थैर्य असेल, काहींसाठी आयुष्यभरासाठी येणारं प्रेम असेल, काहींसाठी आत्मबळ, शांती आणि आध्यात्मिक प्रकाश असेल, तर काहींसाठी संपूर्ण जीवनाचा मार्गच बदलवणारी एक घटना असेल. शेवटचे शब्द. मीन राशीच्या लोकांनो, ही वेळ आहे तुमच्या अंतर्मनाला स्पर्श करणाऱ्या परिवर्तनाची. तुमचं हे गुप्त साधन, हे मौन राखलेलं दुःख, ही थांबवलेली आस, याचं उत्तर आता ब्रह्मदेव देणार आहेत. दोन हजार पंचवीसच्या शेवटी जेव्हा ब्रह्मांड स्वतः दरवाजे उघडेल, तेव्हा लक्षात ठेवा, देव उशीर करतो पण अयोग्य वेळेस यश देत नाही. तुम्ही तयार आहात. आता तुमचं फळ तयार आहे. तुमच्या प्रत्येक अश्रूला ब्रह्मांडाने आजवर नोंदवून ठेवलं आहे. ज्या क्षणी तुम्ही स्वतःलाही विसरलात, त्या क्षणीही देवाने तुम्हाला विसरलं नाही. आता ही वेळ आहे तुमच्या उत्थानाची, पुन्हा नव्याने उभं राहण्याची आणि स्वतःच्या आत्म्याच्या गाभ्यातून उठणाऱ्या शक्तीला ओळखण्याची. तुमचं भविष्य केवळ भूतकाळाचं प्रतिबिंब नाही, तर त्या तपश्चर्येचं तेज आहे, जे अंधारातूनही प्रकाश निर्माण करू शकतं.
मीन रास आता केवळ स्वप्न पाहणारी नाही, तर ती स्वप्न पूर्ण करणारी बनणार आहे. तयार रहा, कारण मीन राशीचं गुप्त तप पूर्ण झालं आहे आणि आता दरवाजा उघडणार आहे. मीन राशीच्या लोकांनो, ही वेळ आहे तुमच्या अंतर्मनाला स्पर्श करणाऱ्या परिवर्तनाची. तुमचं हे गुप्त साधन, हे मौन राखलेलं दुःख, ही थांबवलेली आस, याचं उत्तर आता ब्रह्मदेव देणार आहेत. दोन हजार पंचवीसच्या शेवटी जेव्हा ब्रह्मांड स्वतः दरवाजे उघडेल, तेव्हा लक्षात ठेवा, देव उशीर करतो पण अयोग्य वेळेस यश देत नाही. तुम्ही तयार आहात. आता तुमचं फळ तयार आहे. तयार रहा, कारण मीन राशीचं गुप्त तप पूर्ण झालं आहे आणि आता दरवाजा उघडणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.